तर आत्ता मी आहे बिग बॉसच्या एंट्रन्स गेटपाशी, जिथून कंटेस्टंट या घरामध्ये एंट्री घेतात. आणि माझ्या उजव्या हाताला तुम्ही बघू शकता, मागच्या सीझनला आपण तिथे झोका बघितलेला, जिथे कंटेस्टंट बसून गप्पा मारायचे, चहा प्यायचे, मजा करायचे. आत्ता तिथे फक्त त्यांनी एक कॉर्नर चेंज केला आहे, तो म्हणजे एवढा मोठा सोफा ठेवला आहे त्यांनी आणि वरती त्याच्यावरती सगळी ग्रीनरी अशी सगळी ठेवली आहे. सजावट छान केली आहे यावर्षी, सगळी ग्रीनरी दिसतीये. पण ह्याच्यावरनं असं समजू नका की परत ह्याची थीम जंगलच आहे का झू आहे वगैरे. तर हे इथे याची थीम आहे चक्रव्यूह आणि ह्या चक्रव्यूहामध्ये सदस्य कसे अडकणार आहेत हे आपल्या सगळ्यांनाच बघायला मिळणार आहे. सो त्याच्यासाठीच स्ट्रॅटजी बनवण्यासाठी सगळे सदस्य इथे बसून छानपैकी गप्पा मारतील, स्ट्रॅटजीज आखतील आणि इथे सगळे टास्क होतील तेही आपल्याला दिसतीलच. तर घरामध्ये कोणी काही चूक केली की बिग बॉसांना शिक्षा म्हणून जेलमध्ये टाकायचे. तर मागच्या सीझनपर्यंत आपण जेल पाहिलं होतं, पण यावेळेस त्या जागी काहीतरी नवीन एलिमेंट आहे, तो काय आहे तो बघूया. हे बघा, हे जेल नाही आहे आणि हे जेल असेल सुद्धा तरी जो खूप आवडेल लोक कंटेस्टंटला, कारण की इतकं सुंदर जे जेल त्यांनी जर का बनवलं असेल तर कोणाला नाही राहायला आवडणार. तर या आतमध्ये तुम्हाला दाखवते. तर माझ्या मागे आत्ता घराची मेन एंट्रन्स आहे, पण त्याच्यावरती तुम्ही बघाल एक मोठा मास्क आहे आणि त्याच्या बाजूला डोळ्याचं साईन आहे. पण ते डोळ्याचं साईन जर का नीट पाहिलं ना तर एका चक्रव्यूहासारखं त्याचं एक जरा लाईन त्यांनी बनवलं आहे असं वाटतं. म्हणजे नक्कीच कंटेस्टंट यावेळी मोठ्या कोणत्या तरी चक्रव्यूहात अडकणार आहेत आणि तेच तोडून त्या घरामध्ये कसे राहणार 100 दिवस हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. गार्डनमध्येच आपल्याला दरवेळी स्विमिंग पूल बघायला मिळतो. सो माझ्या मागे तोच आहे जिथे कंटेस्टंट चिल मारतात, पाण्यामध्ये मजा मजा करतात, असा तो स्विमिंग पूल सुद्धा आहे. आणि बाजूने त्याच्या तुम्ही बघू शकता इतकं छान त्यांनी ग्रीनच्या ह्याच्यामध्ये सजावट केली आहे. ही सगळी सजावट इथे पोपट दिसत आहेत वरती पक्षी, आणि माझ्या इथे तुम्ही हा बैल बघू शकता, त्याचं तोंड आहे ते इतकं युनिक पद्धतीने छान सजवलंय, छान त्याला कलरिंग केलंय, इतकं सुंदर दिसतोय ना हा कॉर्नर की मस्त वाटणार आहे सगळ्यांनाच हे नक्की. सो या घरातली आपल्या सगळ्यांची आवडती जागा आणि कंटेस्टंटची आवडती जागा म्हणजे गॅलरी. या दाखवते तुम्हाला कशी आहे ती, खूप युनिक आहे यावेळेस. यावेळेस घरामध्ये खूप वेगवेगळे एलिमेंट्स आणि प्रत्येक कॉर्नर इतकं त्यांनी छान सजवलं आहे की कुठेच कोणाला कधीच बोर होणार नाही आणि बघणाऱ्या प्रेक्षकालाही नाही होणार. तसाच हा गॅलरीमधला हा कॉर्नर आहे, 3 खुर्च्या इतक्या सुंदर त्यांनी इथे ठेवल्या आहेत, त्याच्यावरती बसूनही कंटेस्टंट काही गप्पा मारू शकतात असं आहे. तर मी तुम्हाला पुढे अजून काय काय ह्याच्यात आहे ते दाखवते. तर इथे तुम्ही बघा, हत्ती यांनी एक छान प्रकारे असं कलरिंग केलं आहे, त्याला छान दिसतंय ते. इथे सुद्धा त्यांनी एक छान असा सोफा दिलाय, खूप सुंदर आहे, इतकं वाईब ह्याची छान आहे, खूप मस्त वाटतंय. तर पुढे गॅलरी या बघूया. आणि इथे आल्यानंतर प्रत्येक कंटेस्टंटचे जसे रंग बदलतात असं म्हटलं जातं, त्या हिशोबाने इथे हा सरडा दिसतोय आपल्याला, रंग बदलणारा सरडा. खरंच खूप अनेक रंग आहेत, त्यानुसार कंटेस्टंट काय रंग दाखवतील हेही आपल्याला बघायला नक्कीच आवडणार आहे.